भारतात ज्यावेळी ब्रिटिशांचं राज्य होतं त्यावेळी संपूर्ण न्यायव्यवस्था त्यांनी तयार करून ठेवली होती. यासाठी ब्रिटिशांनी अनेक कायदे तयार करून ठेवले होते. मात्र स्वातंत्र्यानंतर भारतीय संविधान लागू झाल्यानंतर कायद्यांमध्ये अनेक बदल झाले, पण तरीही काही ब्रिटिशांचे कायदे अजूनही कार्यरत ठेवण्यात आले होते. आता हेच कायदे बदलण्यात आले असून यांच्या जागी भारतीय न्यायिक संहिता म्हणजेच इंडियन ज्युडिशियल कोड, भारतीय नागरी संरक्षण संहिता म्हणजेच इंडियन सिव्हिल डिफेन्स कोड आणि भारतीय पुरावा कायदा म्हणजे इंडियन एव्हिडन्स ॲक्ट हे तीन नवे फौजदारी कायदे 1 जुलैपासून लागू करण्यात आलेत. गेल्या वर्षीच संसदेच्या दोन्ही सभागृहात हे विधेयक आवाजी मतदानानं मंजूर करण्यात आलं होतं. पण आज हे फौजदारी कायदे लागू केल्यानंतर विरोधकांनी याचा कडाडून विरोध सुद्धा केलाय. हे कायदे नक्की काय आहेत, यांचा देशावर आणि नागरिकांवर काही परिणाम होऊ शकतो का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातील तीन फौजदारी कायदे 1 जुलैपासून रद्द झाले असून त्या जागी आता तीन नवे फौजदारी कायदे अंमलात आलेत आणि आता या नव्या कायद्यानुसार संपूर्ण कार्यवाही करण्यात येणार आहे. आता नव्या भारतीय न्याय संहितेत नवीन गुन्ह्यांचाही समावेश करण्यात आलाय. लग्नाचं आश्वासन देऊन फसवणूक झाल्यावर 10 वर्षांपर्यंत जेल हा त्यापैकी एक आहे. याशिवाय वंश, जात, समुदाय किंवा लिंग या सर्वांच्या आधारावर मॉब लिंचिंग झाल्यावर जन्मठेपेपर्यंतची तसंच सोनसाखळी किंवा पाकिट हिसकावणं अशा गुन्ह्यांसाठी 3 वर्षांपर्यंत शिक्षेची तरतूद यात करण्यात आली आहे. दहशतवादाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर UAPA अर्थात अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट सारख्या दहशतवादी विरोधी कायद्यांचाही यात समावेश करण्यात आलाय. हे तीन नवे कायदे लागू झाल्यानंतर अनेक नियम आणि कायदे आता बदलणार आहेत. यामध्ये अनेक नव्या विभागांचा समावेश करण्यात आलाय. काही विभाग बदलण्यात आलेत तर काही काढून टाकण्यात आलेत. नवे कायदे लागू झाल्यानंतर सामान्य माणूस, पोलीस, वकील आणि न्यायालय यांच्या कार्यपद्धतीत खूप मोठा बदल होणार आहे. याच कारणाने विरोधकांकडून या कायद्यांना विरोध सुरू झालाय. आता एकदा याकडे नजर टाकूया की नेमकं या कायद्यांमुळे काय बदल घडतील. नव्या कायद्यानुसार एखादी सुनावणी संपल्यानंतर 45 दिवसांच्या आत फौजदारी खटल्यांचा निर्णय येईल. पहिल्या सुनावणीनंतर 60 दिवसांच्या आत आरोप निश्चित केले जातील. साक्षीदारांची सुरक्षा आणि सहकार्य हे सुनिश्चित करण्यासाठी सर्व राज्य सरकारांना साक्षीदार संरक्षण योजना लागू कराव्या लागतील. बलात्कार पीडितेचे जबाब महिला पोलीस अधिकारी पीडितेच्या पालक किंवा नातेवाईकाच्या उपस्थितीत नोंदवतील. वैद्यकीय अहवाल 7 दिवसात पूर्ण करणं गरजेचं असेल. महिला आणि बालकांविरुद्धच्या गुन्ह्यांचा नवा अध्याय कायद्यात जोडला गेलाय. यामध्ये लहान मुलांची खरेदी विक्री करणं हा मोठा गुन्हा म्हणून वर्गीकृत करण्यात आलाय आणि त्यासाठी कठोर शिक्षेची तरतूद केली आहे. अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार केल्यास मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते.
यानंतर लग्नाचं खोटं आश्वासन देऊन किंवा त्यांची दिशाभूल करून महिलांना सोडून दिलेल्या प्रकरणांमध्ये आता नव्या कायद्यात शिक्षेच्या तरतुदींचा समावेश करण्यात आलाय. नव्या कायद्यात महिलांवरील गुन्ह्यातील पीडितांना 90 दिवसांच्या आत त्यांच्या केसेसचं नियमित अपडेट मिळण्याचा अधिकार असेल. महिला आणि बालकांशी संबंधित गुन्ह्यांमध्ये सर्व रुग्णालयांना मोफत उपचार देणं बंधनकारक असेल. FIR, police अहवाल, आरोपपत्र, स्टेटमेंट, कबुली जबाब आणि इतर कागदपत्रांच्या प्रती 14 दिवसांच्या आत मिळवण्याचा अधिकार आरोपी आणि पीडित दोघांनाही आहे. या कायद्यानुसार इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनच्या माध्यमातून घटनांची नोंद करता येईल, त्यामुळे पोलीस ठाण्यात जाण्याची गरज भासणार नाही. असे हे सगळे बदल या कायद्याअंतर्गत करण्यात आले. 2023 मध्ये हेच विधेयक मंजूर करताना दोन्ही सभागृहात मिळून यावर 4-5 तास चर्चा झाली होती. त्याचवेळी विरोधी बाकांवरील 140हून अधिक खासदारांना संसदेतून निलंबित करण्यात आलं होतं. आता पुन्हा या कायद्यांना विरोधकांनी धारेवर धरलंय. विरोधी पक्षनेते राहुल गांधी, शरद पवार, सुप्रिया सुळे यांच्या व्यतिरिक्त अनेक मोठ्या नेत्यांनी या कायद्यांचा विरोध केलाय. शरद पवार म्हणाले की देशाच्या कायदा सुव्यवस्थेतील बदल हा देशाच्या विरोधी पक्षातील 150 खासदारांना निलंबित करून करण्यात आला. ही वस्तुस्थिती कोणीही नाकारू शकत नाही. या बदलात चर्चा आणि सूचनांचा अभाव दिसून येतोय. यासोबतच देशाच्या सुरक्षा यंत्रणेवर येणारा ताण अधिक ठळक होतोय. तसं या कायद्यांमुळे गुन्ह्यांच्या प्रकरणांमध्ये पारदर्शकता येऊ शकते, पण पुन्हा पूर्ण सिस्टीमची घडी बसवावी लागणार असल्यामुळे सुरक्षा यंत्रणांवर ताण सुद्धा येऊ शकतो. आता एकीकडे कायदे लागू करण्यात आलेत आणि दुसरीकडे विरोधकांचा विरोध, त्यामुळे आता हे कायदे टिकतात की विरोधकांमुळे पुन्हा सरकारला हे बरखास्त करावे लागतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.